नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या भागामध्ये काय घडलं ते. पण त्या अगोदर आपण कालच्या भागामध्ये काय घडलं ते थोडक्यात जाणून घेऊया. आपण काल बघितले होते की प्रियाने प्रतिमाच्या ओरिजिनल गोळ्या बदलून त्याच्या दुसऱ्या गोळ्या ठेवून दिल्या. नागराजला जेव्हा कळाले की प्रतिमा त्याच्या घरी वापस येऊ शकते, त्यालाही घाम फुटला होता. प्रतिमाच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. मग सायलीने सगळ्यांची समजूत काढली आणि इकडे अर्जुनने चैतन्यासोबत बसून एक प्लॅन तयार केला की ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळून आपण प्रियाचं तन्वी नाही हे सगळ्यांसमोर सत्य उघडकीस आणायचं. आता बघूया आजच्या भागात काय घडलं ते. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. तर आजच्या भागात सर्वजण डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करत असतात, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक दुःख असते, एक शांतता असते. त्यामुळे सायली त्यांना म्हणते, अरे काय झालं, तुम्ही सगळे बसलात पण कोणीच बोलत नाही आहे. मग प्रताप म्हणतो, अगं सायली, गणपती बाप्पा गेले ना की असं वाटतं आपल्या घरातलंच कोणीतरी गेलं आहे, त्यामुळे सगळेचा मूड ऑफ आहे. मग ती म्हणते, असा कशाला विचार करता तुम्ही, त्यापेक्षा असा विचार करा ना की ते जर गेलेच नसते तर पुढच्या वर्षी कसे येतील, आणि गणपती बाप्पांची वाट पाहण्यात पण एक वेगळाच आनंद आहे. मग अस्मिता म्हणते, ते ठीक आहे पण मूड वापस यायला थोडा वेळ लागेल ना. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य जिन्यावर येतात आणि ते म्हणतात, आमच्याकडे एक प्लॅन आहे तुमचा मूड ठीक करण्याचा. मग दोघे खाली येऊन त्यांना सांगतात की आपण काय करू, आज सुट्टीच घेतली सगळ्यांनी, तर आपण एक गेम खेळूया. बाप्पाचं विसर्जन आणि प्रतिमा आत्ताची वाचा परत आली, आपण सेलिब्रेट करूया, आपण एक गेम खेळूया आणि तो गेम म्हणजे ट्रूथ अँड डेअर. तेवढ्यात रविराज आणि पूर्णाजी म्हणते, हा कुठला गेम आहे, आम्हाला नाही येत हा गेम खेळता. मग प्रिया आणि अस्मिताई म्हणते, खूप छान गेम आहे, आम्हाला आवडेल खेळायला. मग अर्जुन म्हणतो, ट्रस्ट मी डॅड, आपण जेव्हा संध्याकाळी हा गेम खेळू मी सगळं तुम्हाला एक्सप्लेन करेल आणि मला खात्री आहे की तुम्हाला सर्वांना हा ट्रूथ आणि डेअर गेम खेळायला खूप आवडेल. मग अर्जुन पूर्णाजीकडे बोलतो, पूर्णाजी तुझी परमिशन नाही घेतली मी, सॉरी. पण ती म्हणते, अरे तुला काय नाही म्हणणार आहे का मी, खेळूया आपण हा गेम संध्याकाळी. मग चैतन्य अर्जुनकडे येतो आणि म्हणतो, अर्जुन मानलो बा तुला, तू सगळ्यांना तयार केला हा गेम खेळायला. मग अर्जुन त्याला इशाऱ्याने शांत राहायला सांगतो आणि चैतन्य तिथून निघून जातो. तेवढ्यात प्रिया अर्जुनपाशी येते आणि त्याला म्हणते, अर्जुन तुला हाच गेम काय खेळायचं वाटला रे, हा गेम मला खूप आवडतो.
तू मला ना ह्या गेममध्ये डेअर दे डेअर, मी सगळ्यांसमोर तुला I love you म्हणेल. हे ऐकून अर्जुन थोडा शरमतो आणि म्हणतो, मी हा गेम तुझ्यासाठी खेळणार बरं. हे ऐकून ती पण थोडी लाजते. त्या वेडीला वाटतं की अर्जुन खरंच माझ्या प्रेमात आहे. इकडे महिपत काहीतरी विचार करत बसला असतो, तेवढ्या साक्षी येते आणि त्यांना म्हणते, का हो अण्णा, तुमचा अजून हा ग्लासच नाही गेला पोटामध्ये, एरवी तुम्ही दोन तीन पेग पिता. तो म्हणतो, अगं काय करू, जेव्हा त्या प्रतिमाचा आवाज वापस आलाय माझा घसाच कोरडा पडलाय. मी सारखा तोच विचार करतोय की तिला काही आठवतंय का नाही आठवत म्हणून. ती म्हणते जाऊ दे ना, तिच्या फक्त वाचा परत आली, तिला काही आठवत तर नाही आहे. तो म्हणतो नाही, तिने मला शेवटचे वीस ते तीस सेकंद बघितलं आहे आणि तीच मला धास्ती आहे. मग ती म्हणते पण त्याने काय फरक पडणार, तिला आठवत नसल्यामुळे आपल्याला काय धोका नाही आहे. तो म्हणतो नाही, मला वाटतं ती नाटक करते, तिला सगळं आठवत आहे. मग ही पण घाबरते. तुम्हाला असं का वाटतं, तुमचं माइंड एक क्रिमिनलप्रमाणे विचार करते म्हणून तुम्हाला तसं वाटत असेल बहुतेक. मला वाटत नाही तिला काही आठवत असेल, कारण तिला जर काही आठवलं असतं तर तिने इशारे इशाऱ्याने सुद्धा अर्जुन आणि रविला सांग रविराजला सांगितलं असतं. आता तर ते बोलू शकतंय, तर मला वाटत नाही. पण तो म्हणतो नाही, मला तिच्यासमोर आता जाऊन बघावं लागेल, जर का तिने मला ओळखलं याचा अर्थ सगळं तिला आठवत आहे, तिचा मला गेम करावा लागेल. हे ऐकून साक्षी त्याला म्हणते, तिला सोडून द्या हो, तिच्यापेक्षा सध्या खतरनाक आपल्यासाठी प्रिया आहे, ती खूप वरचढ होत चालली आपल्याला, तिने त्या व्हिडिओद्वारे आपल्याला ब्लॅकमेल केलं आहे, आपल्याला कसंही करून ते व्हिडिओ मिळवावा लागेल. मग महिपत म्हणतो, ती पोरगी काही साधी समजू नको तू, रविराजच्या घरी त्याची मुलगी बनून राहते ती, म्हणजे खूप डेअरिंगबाज मुलगी आहे ती, तिच्यापासून आपल्याला सावध राहायला पाहिजे. पण साक्षी म्हणते नाही, मला एकदा तो व्हिडिओ मिळू द्या, मग तिची सोय कशी करते ते बघा. इकडे हॉलमध्ये सगळे बसले असतात. अर्जुन आणि चैतन्य हातामध्ये बाटली घेऊन येतात. ते पाहून प्रतिमाजी म्हणते, अरे हे काय, तुम्ही बाटली रिचून आले ते काय, माझ्या घरात हे चालणार नाही बरं का. मग अर्जुन पण ॲक्टिंग करतो, हे पूर्ण आजी असं दरोड्याची ॲक्टिंग करत होतो. मग पुन्हा नॉर्मल होतो तो, तो म्हणतो नाही का पूर्ण आजी, आम्ही या घराचे नियम कसे मोडू, ही बाटली अगोदरच खाली आहे. मग चैतन्य सर्वांना हा गेम कसा खेळायचा हे समजून सांगतो. तो म्हणतो ही बॉटल फिरवायची, ज्या व्यक्तीकडे पण ह्या बॉटलचं तोंड येईल त्याच्या विरुद्ध दिशेला जो माणूस बसला आहे तो त्याला ऑप्शन देईल की ट्रूथ किंवा डेअर हे निवड. त्याने जर ट्रूथ निवडलं तर त्याला असे प्रश्न विचारायचे की त्याचं उत्तर त्याला खरं खरं द्यावं लागेल, किंवा त्याला डेअर निवडलं त्याला असं काय करायला सांगायचं की तो जे करू शकत नाही ते. हे ऐकून पूर्णाजी म्हणते, अरे बाबा नो, मग तुम्ही मला नाचायला तर सांगणार ना. हे ऐकून सगळे हसायला लागतात. मग अशी म्हणतो, नाही ग पूर्णाजी, आम्ही तुला तुझी आणि आजोबांची लव्ह स्टोरीबद्दल विचारू. हे ऐकून सगळे हसायला लागतात.
मग सायली म्हणते, अहो ह्या गेमचं एकदा प्रात्यक्षिक करून सांगा ना कसं खेळायचं, एक ट्रायल घेऊया आपण. मग अर्जुन ती बॉटल फिरवतो आणि बॉटल तोंड नेमकं तर अर्जुनकडे. मग चैतन्य त्याला म्हणतो, अर्जुन ट्रुथ की डेअर? मग अर्जुन म्हणतो ट्रुथ. मग तो सायलीकडे बघून म्हणतो, मग तुझ्या मनात सायली वहिनीविषयी काय ते सांग. मग अर्जुन लाजायला लागतो. मग अशी म्हणतो, काय रे दादा किती सोपा प्रश्न आहे, उत्तर दे, आम्हाला माहिती आहे तुझ्या मनात वहिनीविषयी किती प्रेम आहे, आम्ही ते वहिनी जेव्हा ॲडमिट होते तेव्हा बघितलं आहे. पण तो अजून लाजतो. हे बघून पूर्णाजी म्हणते, जाऊ दे रे, हा प्रश्न सोडून द्या. मग रविराज म्हणतो, अरे चैतन्य ते डेअरवर काय होतं ते डेअर करायला याला. मग चैतन्य म्हणतो ठीक आहे. तर पुन्हा सायलीकडे बघतो आणि अर्जुनला म्हणतो, अर्जुन तू एक काम कर, सायली वहिनीसोबत सर्वांसमोर डान्स कर. हे बघून अर्जुन जागेवर उठतो आणि सायलीसमोर जाऊन म्हणतो, बायको डान्स करायचं का? त्यामुळे दोघे मिळून खूप छान डान्स करतात. पण इकडे प्रियाच्या तोंडावरचे रंग बदलतात. ती म्हणते थांबा. मग रविराज म्हणतो, का गं काय झालं? ते बाबा ट्रायललाच एवढं उशीर लागला तर ॲक्च्युअल गेम्स खेळायला किती वेळ लागेल ना. मग ऐकून सगळे म्हणतात ठीक आहे आपण आता ॲक्च्युअल गेम खेळूया. मग अर्जुन पुन्हा बॉटल फिरवतो. आता ती येते अस्मिताईकडे. मग अस्मिताईच्या विरुद्ध बसला असतो अश्विन. अश्विन तिला म्हणतो, अस्मिताई आता ट्रूथ की डेअर? ती म्हणते ट्रूथ. मग तो म्हणतो ठीक आहे, आम्हाला सांग तू या या महिन्यात शॉपिंगवर किती खर्च केला ते, आणि दुसरा प्रश्न म्हणजे तू मोदक किती खाल्ले हे दोन्ही सांग. ती म्हणते अरे दोन दोन प्रश्न काय, एकच विचार ना. ठीक आहे ठीक आहे सर, पहिल्याचं सांग. मग ती म्हणते मी सत्तावीस हजार खर्च केला. बापरे, याला सगळे रिॲक्शन होतात बापरे म्हणून. आणि मोदक किती खाल्ले? ती म्हणते दोनच खाल्ले. मग सगळे विचारतात आ, मग ती म्हणते पाच. मग शेवटी पुन्हा ते तिला छेडतात, ते आठ येऊन थांबते. प्रताप म्हणतो अरे तिने अठरा खायला पाहिजे होते, तिने आठच सांगितलेत. इथे आजचा भाग संपला. तर रसिक हो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. आता उद्याच्या भागात काय होतं हे बघणं आपल्याला मजेशीर होईल की उद्या चैतन्य आणि अर्जुनचा प्लॅन सक्सेसफुल होतो की नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.